शासनाच्या योजना आहेत, पण त्या योजना आमच्या या भगिनीपर्यंत पोहोचत नाही, दिल्या जात नाही, माहिती नाही. योजनांची माहिती यांना झाली पाहिजे. इथे आपण बरेचसे स्टॉल लावलेले आहेत, योजनांची माहिती तुम्हाला मिळणार आहे, तुम्ही जायचं तुम्ही तिथे स्टॉलमध्ये. आणि चौथा विषय असा आहे की तोही अत्यंत दुर्लक्षित विषय विषय आहे साहेब. या विषयाकडे बोललं तर अनेकांना असं वाटतं की हे काहीतरी करताय, सांगताय, पण तोही विषय तितकाच महत्वाचा आहे की आज एखादी महिला जर विधवा झाली असेल, घटस्फोटित झाली असेल, परित्यक्ता असेल, तर त्या महिलेला पुनर्विवाह करावा की नाही ह्या संदर्भातला आपला जो समाज आहे, ही जी सगळी पुरुष मंडळी आहे, ही सगळी पुरुष मंडळी उदासीन आहे. आणि तरुण मुलगी सुद्धा कधीच म्हणत नाही की बाबा मला लग्न करायचं आहे. मग ही विधवा मुलगी आहे, तिच्यावर तर अनेक समज आपल्याबद्दलचे आहे की त्या विधवा भगिनींना तिला जर दोन लेकरं, एक लेकरू झाला असेल, दोन लेकरू झाला असेल, तिचं वय जरी बावीस वर्ष असेल, पंचवीस वर्ष असेल तरी सुद्धा, किंवा ती काही समाजात तर ती बाल विधवा असेल, लग्न झालं दुसऱ्या महिन्यात पती गेला तरी सुद्धा तिला दुसरं लग्न करू नये अशी प्रथा आपल्या अनेक समाजामध्ये अनेक ठिकाणी हा प्रकार पाहायला मिळते. आणि दोन लग्न झाले की म्हणजे तिचा संसार झाला, त्या बाईचा आयुष्य जर आपण सत्तर वर्षाचं पकडलं तर चाळीस ते पंचेचाळीस वर्ष त्या महिलेला बगर नवऱ्याचं, बगर सहजीवनाचं हे राहावं लागतं. ही एक वस्तुस्थिती आहे. त्यासाठी समाजाला पुढाकार घेतला पाहिजे, बोललं पाहिजे. साहेब, मी अनेक महिलांना बोललो, मला काही लोक गणेश निकम पत्रकार मला बोलले की तो काहो तुम्ही एकदम सरळ कसं म्हणता की ताई तू आता लग्न करून टाक, तुम्हाला भीती नाही वाटत का? मी म्हटलं मला नाही वाटत भीती, कारण याचं कारण असं आहे की अनेक महिलांच्या मनामध्ये ती सुप्त इच्छा असते, पण त्या आपल्या भावनांचं दमन तसंच करतात. एक समाज आहे आणि दुसरा आपला दुसरे जर कोणती कार्य होत असेल तर ते लेकरं आहे, त्यांचा आपल्यापेक्षा जास्त जीव त्यांचा त्या लेकरामध्ये असतो आणि मग माझ्या लेकराचं काय होईल यासाठी त्या सगळ्या आपल्या भावनावरती नियंत्रण ठेवतात, भावना थांबव थांबवून ठेवतात. मी एका वयस्कर वयस्कर असणाऱ्या महिलेला एकदा विचारलं की ताई तुम्ही इतकं वर्ष अशाच राहिल्या, तुम्हाला कधी वाटलं नाही का लग्न करावं म्हणून? प्रतिक्रिया अशी होती की सर आम्हाला कोणी विचारलं, मी लग्न करायचं असं कोणीतरी विचारलं का? माझे जेव्हा विधवा झाली तेव्हापासून विचारलं का? साहेब दुसरी गोष्ट सांगतो मी, परवाला इथे सिंदखेड राजाला निलेश बंगाली यांनी एक आमच्या त्या पतसंस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलावलं होतं, तिथे मी आलो आणि त्यांनी सांगितलं की याबद्दल बोला थोडंसं. मी दोन तीन मिनिटं फक्त पुनर्विवाहाच्या बाबतीत बोललो. पासष्ट पासष्ट सत्तर वर्ष वयाची महिला होती. बाहेर जायला लागलो तेव्हा त्या महिलेनं बोलवलं, माझा हात धरला आणि म्हणाले, बाबू तू जे बोलला ती एकूण एक गोष्ट खरी आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो साहेब की त्या बाई जेव्हा कुमारी झाल्या असतील तेव्हा त्यांना कोणी म्हटलं नाही, आणि तेव्हा जर कोणी म्हटलं असतं तर त्यांनी त्या काळामध्ये दुसरा विवाह केला असता, पण तोही केला गेला नाही. माता भगिनी बसल्या ज्या वयस्कर आहे आहे त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही आता तुमचं आयुष्य सगळं अगदी कष्टात बनवलं आहे.
मी जे बोललो याच्यापैकी बऱ्याच काही गोष्टी तुम्ही सोसल्या. सोसत असताना, हे सगळं करत असताना आता तुमची एक जबाबदारी आहे की तुम्ही असं म्हटलं पाहिजे की आताची जी दुसरी माझी जी कोणी येईल, कोणी विधवा होईल, कोणी घटस्फोटित होईल, कोणी होईल, तिनं मात्र मी जे सोसलं ते या मुलीच्या नशिबी आलं नाही पाहिजे. आणि याचं